वर्ष कोणतंही असो, परराज्यातून होणारी गुटखा आणि मद्य तस्करी कायम असते. मावळत्या वर्षातही Kolhapur जिल्ह्यात मद्य आणि गुटखा तस्करीचं भलमोठं रॅकेट कायम असल्याचं दिसून आलंय. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा मद्य तस्करीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. उत्पादन शुल्क विभागानं 2071 गुन्हे दाखल केले, तर सुमारे 4,73,04,696 रुपयांचं मद्य आणि वाहनं जप्त करण्यात आली. गुटखा तस्करीतही मावळत्या वर्षात वाढच झाली आहे. ज्याला बंदी आहे त्याची चोरून आयात आणि विक्री केली जाते, हे या वर्षातही सिद्ध झालंय.
महाराष्ट्रात गुटखा निर्मिती, साठा, विक्री, वाहतूक याला बंदी आहे. पण अजूनही गुटख्याची मागणी कमी नाहीये. त्यामुळे शेजारच्या राज्यातून गुटखा तस्करी सुरू असते. मावळत्या वर्षात Kolhapur जिल्ह्यात गुटखा तस्करीचे गुन्हे दाखल आहेत. शेजारच्या कर्नाटक आणि गोवा राज्यातून गुटखा आणि मद्याची प्रचंड तस्करी सुरू असते. राज्य उत्पादन शुल्क विभागानं मावळत्या वर्षात अनेक मद्य तस्करांवर कारवाई केली. 2023मध्ये मद्याची तस्करी आणि अवैध विक्री करणाऱ्यांविरोधात 1384 गुन्हे नोंद झाले होते. त्यातून 2023 या एका वर्षात 3,87,82,441 इतक्या किमतीची दारू आणि वाहनं जप्त करण्यात आली. 2024च्या मावळत्या वर्षात मद्य तस्करीचे 2071 गुन्हे दाखल झाले, तर 1982 आरोपींना अटक झाली. आरोपींची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत 687नं वाढली आहे. मावळत्या वर्षात 4,73,04,696 रुपये म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेत 85,22,255 इतक्या रकमेचं अतिरिक्त मद्य आणि 125 वाहनं जप्त करण्यात आली. शिवाय मावळत्या वर्षात अफू, गांजा यांसारख्या अंमली पदार्थांच्या विक्रीचे गुन्हे वाढले आहेत. गेल्या 2 वर्षात Kolhapur जिल्ह्यात अंमली पदार्थांची विक्री आणि सेवन करण्याचे प्रकार वाढले आहेत. मावळत्या वर्षात लाखो रुपये किमतीचे अफू, चरस, गांजा यांसारखे अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले असून त्यातून आरोपींना अटकही झाली आहे. एकीकडे पोलीस, राज्य उत्पादन शुल्क विभाग दारू आणि अंमली पदार्थांवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत असले तरी मागणी तसा पुरवठा या तत्वानुसार असे गुन्हे वाढतायत, ही सर्वात चिंतेची बाब आहे.